नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. श्रोतेहो, आपली एक सखी चक्क प्रेमात पडली आहे. त्यामुळे तिला सगळं जग वेगळं भासतंय, भारावलेलं भासतंय. पण ती ज्याच्यावर प्रेम करते त्याच्या मनात प्रेमाचा अंकुर आहे का? तो देखील हिच्यावर प्रेम करतो आहे का? त्याला आपल्या सखीमध्ये इंटरेस्ट आहे का? कोणास ठाऊक. पण ती मात्र त्याच्या प्रेमात आकंठ बुडालेली आहे. त्याचं प्रेम आहे की नाही कोणास ठाऊक, पण हिचं मात्र, सखीचं मात्र त्याच्यावर जीवापाड प्रेम बसलंय. दिवसाच्या प्रत्येक प्रहरी तिला फक्त आपल्या प्रियकराचीच आठवण येते. बघा ना, पहाटेच्या वेळी देखील उठून बसली चक्क, आणि इतक्या रम्य पहाटेच्या वेळेला, सुंदर प्रहराला तिला फक्त त्याचीच आठवण येते आहे. असं होऊ शकतं ना, प्रेम एकतर्फी असू शकतं ना. ही उठून बसली, त्याची आठवण काढते, पण तिचा प्रियकर तो नक्की झोपला असेल गाढ आणि घोरत असेल. प्रेम त्याच्या मनात आहे की नाही हे कोणास ठाऊक. असू शकतं ना एकतर्फी प्रेम. चला तर ऐकूया पहाटेच्या या समयी. मंद वारा पहाटेचा श्वासात जो भिनला, मंद वारा पहाटेचा श्वासात जो भिनला, आणि मोगऱ्याच्या सुगंधात आठवणींचा रंग मिसळला. सूर्यकिरणे नभी पसरली, चंद्रकोरही लोप पावली. सूर्यकिरणे नभी पसरली, चंद्रकोरही लोप पावली, चांदण्यांची रांगोळीही दिसेनाशी झाली. पानांवरती दवबिंदू हे अलगद येऊनी पडले, पानांवरती दवबिंदू हे अलगद येऊनी पडले, तुझ्याच विचारांनी माझे चित्त कातर झाले. आसमंतात बासरीचे स्वरनाद पहा उमटले, आसमंतात बासरीचे स्वरनाद पहा उमटले, प्रसन्नतेचे मनामनावर तरंग बघा उठले. देवघरातील समईचा प्रकाश मनी पसरला, देवघरातील समईचा प्रकाश मनी पसरला, अशा या समयी राया मन करते तुझाच धावा.
अशा या समयी राया मन करते तुझाच धावा. गोठ्यातील वासरे ही धेनूस पहा बिलगली, गोठ्यातील वासरे ही धेनूस पहा बिलगली, पक्ष्यांची ती किलबिलही हुरहुर लावून गेली. दारोदारी सडा पडला मातीचा तो गंध दरवळला, दारोदारी सडा पडला मातीचा तो गंध दरवळला. रम्य अशा या प्रहराला सजना तुझाच आठव झाला, सजना तुझाच आठव झाला. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे रम्य अशा या पहाटेचं वर्णन आणि आपल्या सखीचं भावूक मन तुम्हाला नक्की कळलं असेल. रसिक श्रोते हो, आपल्याकडे नीलमताई धुरू आलेले आहेत. नीलमताईंची प्रतिक्रिया ह्या कवितेबद्दल काय आहे ते त्यांना तुमच्याशी शेअर करायचं आहे. या प्रसंगी मी तुम्हाला सांगू इच्छिते, नीलमताई धुरू या पण एक लेखिका आहेत, कवयित्री आहेत. तर ऐकूया आपण त्यांच्याच आवाजात त्या काय म्हणतात ते. नीलमताई, Dil Se बाय Deepa या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत.
पहाटेच्या या समयी ही कविता मला आवडली. त्या कवितेतील प्रियकराचे त्याच्या तीशी नाते, सतत येणाऱ्या रम्य आठवणी पाहून मलाही माझ्या प्रियकराची नव्हे सख्याची तीव्र आठवण झाली. त्या पहाटेच्या वाऱ्याशी मी मनोमन एकरूप झाले आणि त्याला माझ्या मनीचे गुज सांगितले. पहाटेच्या मंद वाऱ्या, फक्त एकच काम कर, माझ्या शब्दांना जरा तू सोबत कर. हात धरून त्यांचा घेऊन जा माझ्या सख्यापर्यंत. माझ्या मनीचे हितगुज पोहोचू दे त्याच्या मनापर्यंत. सांग त्याला तिथे तुझी आठवण काढत आहे, दारात उभी राहून तुझी वाट पाहत आहे. तुझ्या वाटेकडे डोळे लावून उंबरठ्यावर उभी आहे. शिणलेल्या डोळ्यात आणून पाणी नजर भिरभिरत आहे. तुझे असणे किती मौल्यवान होते हे आता जाणवत आहे. सर्व संपन्नता असूनही आज मी कफल्लक आहे. सांग त्याला मी घरात एकटी आहे, तुझी नितांत गरज आहे. तुझ्याविना सुन्या घरात माझं मन तडफडत आहे. खरोखरी मनापासून ही कविता आवडली हे सांगण्यासाठी माझ्या कवितेतील भावना पुरेशा आहेत ना?
वा वा नीलमताई, फारच सुंदर रचना आहे आपली. श्रोते हो, नीलमताईंनी तर त्यांची रिॲक्शन दिली, आता तुमची प्रतिक्रिया पण कॉमेंटमध्ये कळवा आणि नीलमताईंची कविता पण किती आवडली त्याच्याबद्दल पण थोड्या प्रतिक्रिया लिहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.